खरीप हंगामाच्या पेरणीला सुरुवात झाली आणि म्हणावा असा जेमतेम का होईना निसर्ग साथ देतोय आपल्याला, असंच काहीसं म्हणावं लागेल. मात्र या वर्षीच्या पेरणी दरम्यान खताची खरेदी असेल किंवा बियाण्याची खरेदी असेल, शेतकऱ्यांना एम आर पी रेट प्रमाणे मिळालंय का, हा प्रश्न जो आहे तो प्रामुख्याने आपण प्रत्येकाला विचारण्याचा प्रयत्न करतोय. काय पेरलं बाबा?
अं, सात आठ बॅग सोयाबीन पेरलंय आणि पाच सहा एकर ऊस लावलाय.
हा हम्म. काय हे फवारा वगैरे काय बिघाड सुधार झालेली ती व्यवस्थित करून गावाकडे जात आहे?
हे कमी आता फवारा नीट करून आणला, तेराशे रुपये घेतले, बॅटरी टाकून आणली, तेराशे रुपयाला बॅटरी टाकली आणि बॅटरी टाकून आता फवारण्यासाठी गावाकडे निघालो.
हम्म. हम्म.
म्हणजे सं संध्याकाळपर्यंत चार दोन टाक्या फवारणं व्हावं.
आता सोयाबीन तुम्ही पेरली म्हणतात, त्याला लागणारा खत व्यवस्थित तुम्हाला भेटला का, अवेलेबल झाला का, काही अडचणी आल्या?
हो, चौदाशे रुपयाला पोतं.
हम्म.
बिल केवढ्यानं दिलं? बिल आहे माझ्या खिशात, हे काय बिल पेन माझ्या खिशात हो का.
हा हा हा. हम्म हम्म.
ठीक आहे. मला वाटतं काहीतरी एकावन्न हजार पाचशे रुपये काहीतरी बिल झालं आहे हो का. बिल बघा ना.
हम्म. ते कपाशी वगैरे लागवड केली याच्यामध्ये?
नाही, कपाशी नाही यावर्षी, कारण का याचायला रोज दहा रुपये किलो रोजगार लागायला.
अच्छा, सोयाबीनच. बर, आता मला एक सांगा, हे मार्केट एम आर पी rate जे आहे त्या एम आर पी रेट प्रमाणेच तुम्हाला खत मिळाला का काही चढ्या भावानं तुमच्याकडून?
हो, आता एम आर पी आता काय आहे, आम्हाला मार्केटचा रेट माहीत नसतो, कारण का शासकीय रेट काय असते आणि दुकानदारानं काय दिलं.
हा हा हा. हम्म.
आता दुकानदारानं मला स D A P R C एफचा
कोणतं आहे खत, कोणतं आहे ह्याच्यामध्ये? R C एफचा D किती मध्ये दिला?
वीस पोते डी ए पी आणि मला वाटतं पाच बॅग का सहा बॅग सोयाबीन आहे आणि यू
हा, अच्छा, म्हणजे प्रति खताच्या डी ए पी ची प्रति बॅग, प्रति बॅग तुम्हाला कितीला लावली?
हे एकतीसशे रुपयाला लावली बॅग,
नाही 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 ह्याची आपल्याला जी ह्याची बॅग जी आहे पन्नास किलोची तुमच्या खताची बॅग
ग्रीन गोल्ड ग्रीन गोल्ड लावली.
ती चौदाशे पन्नास रुपयाला.
चौदाशे पन्नास रुपयाला.
हां,
बर, त्यावर वेगळी चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. अवेलेबल झाला तुम्हाला?
हो, मी घरी आणला खत, पे पेराय चालू आहे माझं.
बर, काय कशाची पेरणी केली का कपाशीची लागवड केली?
आता सध्या नागापूरला अगोदर पाऊस नव्हता, रात्री समाधानकारक पाऊस झाला आहे. आता आजपासून पेरणी चालू आहे.
हम्म.
पण सांगायचं दुर्दैव की नुसतंच परळीत किंवा म्हणजे कुठे महाराष्ट्रभर शासनाला आपल्या दारी असं नुसता बोलबाला करायचा आणि प्रत्यक्ष शासनानं
हम्म.
अशा बातम्या होत्या.
हां बातम्या शासन मात्र तिथं जरी शासनाच्या दारी गेले तर ते आपलं काहीच करीत नाहीत शेतकऱ्याचं. कारण हे आम्ही महाडीबीटीवर पाठीमागं बियाणं ऑनलाईन केलं होतं आणि त्या बियाण्याप्रमाणे आम्हाला सोडतमध्ये एकाला दीडशे किलो, कोणाला साठ किलो, कोणाला पन्नास किलो सोयाबीन बियाणं बियाणं दिलं जात नाही, दिलं जात नाही आणि त्या पद्धतीने बिलं जा घेतलं जात नाही.
हे दिलं जात आहे का ज्याप्रमाणे हे प्रिंटेड आहे त्याप्रमाणे?
आता इथं बेनिफिट रक्कम आठशे रुपये लिहिलेली आहे, आठशे ऐंशी रुपये म्हणजे बॅग जर घेतली तर त्यामध्ये आठशे ऐंशी रुपये वजा केले जातात, पण तसं वस्तुस्थिती होत नाही, तर तिथं सहाशे रुपये कमी केले जातात.
हम्म. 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 हम्म.
एखाद्या शेतकऱ्याला दीडशे किलो बियाणं लागलेलं असताना सुद्धा कृषी अधिकारी आणि संबंधित कृषी केंद्र काय म्हणतात ते मला एकच बॅग मिळाली जाईल, राहिलेल्या चार बॅग दिल्या जाणार नाहीत. म्हणजे ह्या चार बॅग पुन्हा मार्केटमध्ये ब्लॅकने विकायच्या हे संगनमतानं कृषी अधिकारी आणि संबंधित कृषी केंद्र
म्हणजे ज्याप्रमाणे तुम्हाला ही सोडत झाली आहे, ज्याची
हां सोडत झाली
त्याप्रमाणे
तुमच्याकडं ऑनलाईन प्रिंट आहे, त्या प्रिंट प्रमाणे तुम्हाला परमिट दिलं जात नाही.
प्रिंट आहे. परमिट दिले त्याप्रमाणे, परमिट सुद्धा दीडशे
हम्म.
परमिट
किलोचे दोनशे किलोचे दिलेले आहेत, पण प्रत्यक्षात ते एका परमिटवर तीसच किलो मिळेल असं कृषी केंद्रवाले दुकानदार म्हणतात.
हम्म. अच्छा, परमिट जे जसं तीन बॅगचं परमिट दिलं, फक्त एकच बॅग दिली जाते
हा एकच बॅग दिली जाते, पाच बॅगचं परमिट देऊन बी एकच बॅग दिली जाते.
का? याला का कारण वगैरे काय सांगतात?
साहेब, तुम्ही तुम्हाला एक बोलू का मी साहेब?
हा.
हा
माझ्याकडे एक एक मिनिट देता कोणी.
हम्म हम्म हम्म
हे पाच बॅगचं परमिट आहे आणि आपल्याला दहा बॅग पाहिजे.
हम्म हम्म
हजार रुपये खालून दिले की दहा बी बॅग मिळतात.
हम्म.
परमिट पाचचा असू जा, बाकी त्या तहसीलला जाऊ द्या.
तसं तसं झालं का? तसं तसं झालं का?
अहो कुठं मी दहा वेळेस आणलंय मी, हो हरभऱ्याचे बी काही बी आणलंय.
मिळालं का? दहा वेळेस आणलं. हम्म
पैसे दिले पैसे दिले धरून आणलं त्या सोनवाने होता परळीच्या प- कृषीला धरून घेतलं आणि पैसे दिले न हजार रुपये अगोदर दिले की गाप कोण थांबा थांबा पुन्हा आणला चाकल्या.
हम्म हम्म हम्म
मग आमच्याकडे गतलांडे असतात, आमच्याकडे मराठी भाषा.
हम्म. तुमचं म्हणणं आहे किंवा तालुका कृषी अधिकारी सगळे पैसे घेऊनच काम करतात.
संघ मुख्यमंत्री बी जरी एखाद्या वेळेस कमी जास्त करतो म्हणला तरी खाल्ले लोक चोऱ्याच करते.
हम्म हम्म.
ही माझी भाषा आहे. खाल्ले लोक चोऱ्याच करते,
मग तुम्हाला कृषी अधिकारी गावाला कोण आहे किंवा कृषी अधिकारी या पेरणीच्या दर कोणी येत नाही?
कुणी येतच नाही तर बारा बारा महिने कोण तोंड दाखवित नाही.
आता तुम्हाला कोणत्या ग- कोण कृषी अधिकारी माहितीच नाही.
काय संबंध कृषी अधिकारी येतच नाही कुणी.
हम्म
तुम्हाला काय पाहिजे, काही मिळतंय का, काय करतंय का, असं कोणी म्हणतच नाही तर.
हम्म
अहो ऐका ना, आम्ही कृषी अधिकाऱ्याची माहिती घेणं हे फिरण्यापेक्षा शेतात काम करायचं का पाचशे रुपयानं रोजगारी लावायचं आणि इकडं वाट बघायची का माकडावणी बघू शकत नाही.
हम्म हम्म हम्म.
तर आम्ही एकच करू शकतो काम शेतात.
हे आहेत शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया. काय जे कपाशी लागवड जी शेतकऱ्यांनी केली, तुम्ही केली कपाशी लागवड?
नाही केली कपाशी ज्या आता
तुम्ही केली कपाशी?
हा केली ना. हो,
बरं, कपाशीची कोणकोणती वाण लावले तुम्ही शेतामध्ये?
बघती अं,
हम्म आपल्याला तुला येत नाही म्हणजे तुला कोणाच्या मोबाईल बघायच्या कोणाच्या
धनदेव
एम आर पी रेट प्रमाणच मिळाले की काही शिल्लक पैसे द्यावे लागले?
आता आपण पप्पा बोलायला
चारशे प आठशे पन्नास रुपयाला मिळाली. रेट कोणता होता, किती होता काय माहिती.
अच्छा, एम आर पी प्रमाणच मिळाले. बाबा या पुढं तुम्ही केली का लागवड वगैरे काही?
सत्तर सत्तर आता चौदाशे रुपयाला साहेब.
कोणते बॅग? हा हा.
दहा बॅग. हा, ऑन मध्ये बॅग.
आम्ही आम्ही नंतर तुमच्याकडे येऊ.
तालुका कृषी अधिकारी
तुम्ही लागवड वगैरे केली नाही? बर, तुम्ही केली का दादा लागवड
काय
कपाशी वगैरे काही? बरं, सोयाबीनची पेरणी केली. पेरणी करायची
मला पंचवीस मला बॅग दिली.
कोणती बॅग? खत खत वगैरे तुम्हाला भेटला का काही तुटवडा जाणून आला?
खत घातला पण त्यानं घातला, आम्ही घातला पण ते पावती दिली त्यानं फाडून टाकली.
हा,
पावत्या देत नाहीत.
म्हणजे तुम्ही खत खरेदी केला आणि परत तुम्हाला पावती पण दिली नाही त्यांनी.
पावती तिथंच फाडून टाकली त्यानं, खात द्यायला म्हणलं जाऊ दे आता आपल्या खात घातला कशाला.
बर, का फाडून टाकली याचं कारण वगैरे विचारलं?
बर यावा का सर आम्ही कैलास सेठ?
हम्म.
कशाला विचारते दहा पाच पाच पन्नास आगाव घेते तर खाता दुसरं त्याच्याबद्दल दुसरं का शंभर पन्नास मागाव.
मुंबई.
शंभर पन्नास आगाव घेते त्याच्यामुळे पावतीच फाडून टाकली.
खरं आहे ते, खोटं काय,
हा.
तुम्ही पेरणी केली कशाची?
नवा जाईल.
कुठं कुठं जाते शेतकरी चिडून जातो होय.
नाही. बर, काय परिस्थिती जाणून येते? खरं तर कपाशीची पेरणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये झाली, तशी सोयाबीनची देखील अ, पेरणी मोठ्या प्रमाणामध्ये झाली, पण एम आर पी रेटपेक्षा शिल्लक पैसे चढ्या भावानं घेतले गेले, तर अशा चर्चांना उधाण येताना पाहायला मिळते.
तीनशे पस्तीस आहे होय. पंचवीस देईन
एक शेतकरी नात्यानं काय परिस्थिती आणि काय गावातल्या चावडीवर किंवा मंदिरावर काय चर्चा बघायला मिळते?
काय भाव या का एम आर पी आपल्या काय माहिती.
आ, चर्चा आताच आपण ढाकणे यांचं बिल पाहिलं आणि त्या बिलामध्ये त्यांना एकोणतीस रुपयाला सोयाबीनची बॅग पाहिली आपण, आपण वस्तुस्थिती आताच म्हणजे प्रत्यक्ष बघितलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आज कृषी अधिकाऱ्यानं आणि कृषी कार्यानं जाणून बुजून त्यांना माहिती की पाऊस भरपूर पडलेला आहे, शनिवार रविवार ऑफिस बंद आहे, त्या दोन दिवसात पेरण्या होत्यात, त्याच्यामुळं त्यांना जाणून बुजून हे म्हणजे हे जे परमिट द्यायचे किंवा हे द्यायचे हे बंद ठेवलेलं आहे.
हम्म.
आणि दोन दिवसानंतर तो लोकांच्या पेरण्या होणार आहेत, पुन्हा राहिलेले बी त्यांनी त्यांच्या पद्धतीनं मार्केटमध्ये ब्लॅकमध्ये विकते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने.
हम्म.
असा हे एक आणि दुर्दैव असं वाटतं की दिव्याखाली अंधार जसं म्हटलं जातं तसं आपण विशेष म्हणजे कृषी मंत्र्याच्या मतदारसंघातले, परळी मतदारसंघातले आणि परळीमध्येच असं जर घडत असेल तर हे दुर्दैव आहे. ह्याच्यात स्वतः कृषी मंत्र्यांना स्वतः लक्ष देऊन ह्याच्यावर कडक कारवाई कृषी कार्यालय करावं असं मला वाटतं. आणि विशेष म्हणजे विशेष म्हणजे पेरणीच्या काळात सुद्धा पाच सात दिवस कृषी आमचा कृषी सहाय्यक जो असतो तो येत नाही, फोन उचलीत नाही, फोन रिसीव्ह होत नाहीत.
हम्म.
हे दुर्दैव आम्हाला शेतकऱ्यासाठी.
कधी अ, तुमच्या या वर्षभरामध्ये कृषी सहाय्यक आला तुमच्या गावामध्ये?
कधी आला ते त्याला त्यांनाच सांगावं की मी इतके इतके दिवस म्हणजे फक्त आलेले दिवस राईट करावं, नसलेले दिवस जर राईट केले तर पानं भरती व्हायचे.
हम्म. येतोय अ, कृषी सहाय्यक तुमच्या गावचा?
नाही येत नाही.
तुम्हाला माहिती कृषी सहाय्यक कोण आहे? माहीतच नाही, येत पण नाही. बर, काय तुम्हाला हा हा
बॅग देखील ऑन नाहीत आता. काय कापसाच्या बॅग जे काय आहेत ऑन, काही बॅग लाग ऑन देखील घ्यायला लागले.
हम्म. हम्म.
बाराशे रुपये पण
बाराशे रुपये एम आर पी त्याची किती आहे काय माहीत नाही.
असं कुणाकडून घेतले किंवा असं काही ऐकण्यामध्ये मिळालं?
आहे ना, आणलेत ना आमच्या इथं बाराशे रुपयाला कापसाची कबड्डी बॅग,
कबड्डी कबड्डी यू एस
हम्म. हा हा.
हा यू
यू एस हे
हम्म.
त्या बॅग ऑन नाही विकायले तर सर्रास विकायले
हम्म.
अठराशे पर्यंत गेले ते.
अठराशे रुपयापर्यंत रेट.
दुकानदार दुकानदार तर म्हणतायत ना आम्ही एम आर पी रेट
दुकानदारच नाही नाही नाही
नाही, ते बिल देत नाहीत आम्हाला तशा बॅगचं,
प्रमाणेच देतो.
बिल देत नाहीत.
फक्त बॅग देतात, बिल देत नाहीत त्याचं. बिल जरी दिलं तर ते एम आर पी रेट प्रमाणे देतात आणि उरलेले पैसे त्यांचे घेतात. असं आठशे पन्नास बनवतात,
बिल बनवताना आठशे साठच रुपयानं बनवतो आणि पैसे बाराशे रुपयानं घेतात.
हा हो,
घेतात,
बाराशे घेते, अठराशे घेते, जसं ज्या वाहनाचा जे तुटवडा आहे त्या पद्धतीनं वसूल केले जाते.
जसा तुटवडा त्या पद्धतीने. आता कृत्रिम तुटवडा दाखवायचा आणि त्या पद्धतीने हे करायचं. हे असं म्हणजे सर्रास दरवर्षी मार्केटमध्ये चार पाच
इथं प्रशासन कुठंतरी कमी पडलंय असं म्हणावं लागेल का? नेमकं काय वाटतंय तुम्हाला?
हा प्रशासनच कमी पडलं असंच म्हणावं लागेल ना. प्रसार म्हणजे प्रशासनाचा त्या खाल्ल्या ह्याच्यावर दाब वचक नाही, दाब नाही.
वचक नाही,
वरील लोकप्रतिनिधी असोत किंवा प्रशासन असो, त्याच्या माध्यमातून व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून तुम्ही व्हॉट्सअपवरती या तक्रार नोंदवा अशा देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून पोस्ट पाहायला मिळाल्या. याची कुठेतरी वचक बसली असेल?
नाही नाही वचक कुठल्याही प्रकारचे कसले नाही.
हम्म.
प्रशासनाला वचकच राहिलं नाही परळी तालुक्यामध्ये.
सही केलेलं आहे सही.
एकंदरीत पाहिल्या गेलेल्या या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे मात्र समजलंच असेल.
नव्वद किलो सही, नव्वद किलो सही केलेलं.
चढ्या एम आर पी रेटपेक्षा चढ्या भावानं बियाणं जे आहे.
ते नव्वद किलोचं नव्वद किलोचं परमिट आमच्या पत्नीच्या नावानं, अश्विनी तुकाराम सोळंकीच्या नावानं दिलेलं आहे.
हम्म.
प्रत्यक्षात ते म्हणते तीस किलो दिलं जाईल असं.
हम्म.
हे कृषी कार्यालय परळीचंच परमिट आहे.
हम्म.
अं, ते कृषी सहाय्यकाची सही आहे, कृषी कार्यालयाचं न ह्याच्यावर सर्व आहे असं. आणि ते आम्हाला दिलं जात नाही. आम्ही तीन दिवसापासून दुकानाला गेलो, दिलं जात नाही. आणि ह्याचं अं, कृषी सहाय्यकाला, कृषी अधिकारी सोनवणीला फोन लावलं तरी ते फोन रिसिव्ह करीत नाहीत किंवा वेगवेगळ्या म्हणजे कारणं सांगतात. हे म्हणजे आज आम्ही घ्यायचं कधी? आज उद्या पेरणी संपत्ती, आता सोमवारी ऑफिस उघडणार, सोमवारपर्यंत आमच्या पेरण्याच राहत नाहीत ना, ट्रॅक्टरनं पेरण्या करत कोण.
खरं तर ज्यावेळेस ही आकडेवारी समोर येणार आहे ना, शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणामध्ये बियाणं दिलं, मात्र जरी कागदोपत्री जरी वेगळी आकडेवारी जरी असली तर प्रत्यक्षामध्ये ती आकडेवारी तयार होईल का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र शेतकऱ्यांच्या ज्या आहेत ते ग्रामीण भागातल्या अशा वेगवेगळ्या समस्यांना जे आहे ते त्यांना सामोरं जात असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र या आलेल्या प्रतिक्रिया नेमकं काय सांगून जातात हे मात्र नक्कीच आपल्याला समजलं असेल. या दरम्यानचे देखील असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम केलं. Cameraman so Suryoday media, Beed, Parli.